मुंबईतील अंधेरी येथील मारोल परिसरातील एका भाड्याच्या फ्लॅटमध्ये एअर इंडियाच्या 25 वर्षीय महिला पायलट Srishti Tuli यांनी आत्महत्या केल्याची घटना उघड झाली आहे. सोमवारी त्यांचे शरीर फ्लॅटमध्ये सापडले. पोलिसांनी त्यांच्या प्रियकरावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. सृष्टीने डेटा केबलच्या सहाय्याने आत्महत्या केली, मात्र कोणतीही सुसाईड नोट सापडलेली नाही. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सृष्टीने आत्महत्येपूर्वी आपल्या प्रियकर Aditya Pandit याला फोन करून याबाबत सांगितले होते. तो दिल्लीहून मुंबईला परतला तेव्हा फ्लॅटचे दार बंद होते. कुलूप उघडल्यानंतर सृष्टीने आत्महत्या केल्याचे आढळले. सृष्टीच्या कुटुंबियातील तक्रारीनुसार आदित्य तिला वारंवार मानसिक त्रास देत होता. त्याने तिला शाकाहारी होण्यासाठी दबाव टाकल्याचाही आरोप आहे. पोलिसांनी आदित्यला अटक करून न्यायालयात हजर केले. सृष्टी मूळची उत्तर प्रदेशची असून ती गेल्या वर्षीपासून मुंबईत राहत होती. 2 वर्षांपूर्वी दिल्लीत पायलट प्रशिक्षणादरम्यान तिची आदित्यसोबत ओळख झाली होती.